स्वातंत्र्यानंतरही खरं स्वातंत्र्य मिळायला पाच वर्ष लागली आणि त्या क्षणाची आठवण आजही तेवढी जिव्हाळ्याची वाटते. विमुक्त भटके दिन देशाच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा. आज मेहकरमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात, एकजूट आणि भावनिक वातावरणात साजरा करण्यात आला. देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये, पण भटक्या समाजाला विमुक्त होण्याचा अधिकार मिळाला तो एकोणीसशे बावन्न मध्ये एकतीस ऑगस्ट रोजी. या ऐतिहासिक दिवसाचं स्मरण म्हणून आज मेहकर इथं विविध भटक्या जमातीच्या बांधवांनी एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात विमुक्त भटके दिवस साजरा केला. कार्यक्रमाचं आयोजन समाधान गुरलकर, विजय चव्हाण, भानुदास पवार, दुर्गादास काटे आणि भास्कर सावळे यांनी केले. कार्यक्रमात नाथ जोगी, मसनजोगी, घिसाडी, पानसाळ, बंजारा, गोपाळ, वासुदेव, गोंधळी व वडार समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रास्ताविक विजय चव्हाण यांनी केले, तर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष पांडुरंग पाटील, ॲडव्होकेट विष्णू सरदार, बळीराम पवार, दामोदर परगले यांनी समाजाच्या न्याय हक्कांवर भाष्य करत शासनावर जोरदार टीका केली. कार्यक्रमात पारंपरिक नृत्य आणि सादरीकरणांनी वातावरण भारावून गेलं. गोंधळी, मसनजोगी आणि वासुदेव समाजांनी आपल्या परंपरा सादर करत समाजाच्या सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडवलं. यावेळी पाळावर राहणाऱ्या मुलांना कपडे वाटप करत समाजातील बांधिलकी जपली गेली. कार्यक्रमात समाजाच्या इतिहासाचा, संघर्षाचा आणि अन्यायाविरोध लढ्याचा भावनिक आविष्कार दिसून आला. संघर्ष अजूनही संपलेला नाही, पण आशेचा किरण आणि एकजुटीची ज्योत आज मेहकरमध्ये नक्कीच प्रज्वलित झाली. विमुक्त समाजाच्या हक्कासाठीची ही चळवळ अशीच जिवंत राहो हाच संदेश या दिवशी देण्यात आला.